अयोध्येतील राम मंदिरात सोमवारी बावीस जानेवारी रोजी श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याने संपूर्ण देश राममय झाला होता. हा प्राणप्रतिष्ठा महोत्सव देशभरात जल्लोषात, उत्साहात साजरा करण्यात आला. या अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त रामसेवक संजय धिवार आणि रामसेविका दीपाली संजय धिवार यांच्या वतीने शिवणे, उत्तमनगर, कोंढवे धावडे, कोपरे या चार गावात तब्बल एकवीस हजार लाडू वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे आज प्रभू श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठान सोहळा याची देही याची डोळा पाहण्याचा योग आला, याचा आनंद आहे आणि या सोहळ्याचे आपण सर्व साक्षीदार आहोत याचा अभिमान वाटत आहे, असे दीपाली संजय धिवार म्हणाल्या. आपण भाग्यवान आहोत की अयोध्येमधील प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा आपल्याला पाहता आला. या आनंदात आपण इतरांना सहभागी करावे या हेतूने लाडू वाटपाचे आयोजन करण्यात आले. त्याला नागरिकांनी उत्तम प्रतिसाद दिल्याने हा आनंद द्विगुणित झाला असल्याचे संजय धिवार म्हणाले. या उपक्रमाचा हजारो नागरिकांनी लाभ घेतला असून जय श्रीरामच्या जय घोषाने संपूर्ण परिसर दुमदुमला.
आज खऱ्या अर्थानं अयोध्येमध्ये मोदीजींमुळं प्राणप्रति प्रभू रामचंद्र प्राण प्रतिष्ठान सोहळा आज आहे, त्यामुळं आम्ही पण इथं लाडू वाटपाचा कार्यक्रम करतोय आणि मोदीजींमुळं आज हा खरा आपण पण आज भागीदारी आहोत की आज एवढा मोठा सोहळा होतोय आणि साक्षीदार आहोत आपण त्याचे या पिढीचे की प्राण प्रतिष्ठान सोहळा आपण पाहतोय. त्यासाठी आम्ही आज या खडकवासला मतदारसंघामध्ये लाडू वाटपचा कार्यक्रम करतोय. आनंद होतोय सर्वीकडे सगळ्यांचं जे काही लक्ष लागलं होतं की हा निकाल व्हावा आणि राम मंदिराचं काम व्हावं आणि लोक आतुरतेने वाट बघत होते की मंदिराचं काय होतंय. आज त्यांना खरं दर्शन भेटणार आहे, मंदिरासकट रामचंद्रांचं पण दर्शन होणार आहे. आनंद वाटतोय, मला पण खूप खूप आनंद वाटतोय की हा आज कार्यक्रम आपल्या हक्काचा एक मंदिर नाही का, तिथं जे लोक वाट बघत होते ते पूर्ण झालं काम.
दिनांक बावीस आजच्या दिवशी प्रभू रामचंद्र आज यांचा प्रांत सोहळा आज आहे. ते त्याच्या संदर्भात आपण लाडू वाटपाचा कार्यक्रम आहे आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात मोलाचा वाटा म्हणलं तरी कार सेवक आहे हे त्यांच्यामुळे हे आजचा दिवस आपल्याला बघायला भेटलेला आहे. त्याच्यामुळं माझ्याकडून पूर्ण हवेली तालुका खडकवासला मतदारसंघाला माझ्याकडून एकवीस हजार लाडूचे वाटप करण्यात आलेले आहे.